शिवरायांचा सर्वधर्म समभावाचा विचार देशाला अखंड ठेवणार, दुसरा कुठला विचार नाहीये, असं स्पष्ट मत खासदार उदयनराजे भोसले यांनी व्यक्त केलंय.
आणि शासन मान्य इतिहास प्रकाशित न केल्यामुळं एखादा असतो कलाकार असतात, आता अलीकडे तर भरपूर कलाकार झाले, कादंबऱ्या लिहितात. ही माझी कल्पना होती. अरे तुझी कल्पना आम्हाला करायची काय? त्याला काय इतिहासाचं काय दाखले आहेत का नाही? आणि त्याच्यामुळं सिनेमॅटिक जी लिबर्टी म्हणतो आपण, ही लोकं घेतात. वास्तविक जे सेन्सर बोर्ड आहे त्या सेन्सर बोर्डमध्ये संपूर्ण इतिहासकार पाहिजे. तिथं ती स्क्रिप्ट जे कोण हे जे बनवतात ती त्यांच्याकडे जाऊ दे, पुढे जाऊ दे, त्यात काय बदल करणार आहे ज्याच्यामुळं
स्थानिक जे संयोजक मंडळी आहे त्यांना विनंती आहे की दर्शनासाठी आपण त्या ठिकाणी व्यवस्थित नियोजन करायचंय.
समाजात तेढ निर्माण होणार नाही, दुफळी निर्माण होणार नाही.
ज्यांना दर्शन घ्यायचंय त्यांनी रांगेतच त्या ठिकाणी जायचंय.
ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व धर्म समभावाचा विचार दिला, हाच विचार हा संपूर्ण देशाला अखंड ठेवणार आहे आणि हाच विचार या देशाला प्रगती पथाकडं नेणार आणि त्यामुळंच भारत आपला जो देश आहे महासत्ता होणार.
सर्वांनी काळजी घ्या. आणि संपूर्ण महाराष्ट्रातून लांबून काही शंभू भक्त आलेले आहेत. आपण रात्री निघालेला आहात, त्यामुळं अन्नदानाचा या ठिकाणी कार्यक्रम आहे. त्या ठिकाणी आपण त्या महाप्रसादाचं सेवनही करायचं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्यांना रक्तदान करायचं आहे तेही रक्तदान या ठिकाणी चालू आहे.
दुसरा कुठला विचार नाही आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.